नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदा यापासून श्री घटस्थापना होत आहे. तर या घटस्थापनामध्ये किंवा नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीची ओटी शास्त्रोक्त पद्धतीने कशी भरावी, तसंच देवी पृथ्वीवर का प्रकट झाली आणि नवरात्री संबंधित महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही अशा काही गोष्टी आहेत ज्या केल्यामुळं त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळतं. तर या कोणत्या गोष्टी आहेत त्या आज आपण या ठिकाणी पाहूयात. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा दिव हा देवी उपासनेचा काळ असतो. यालाच आपण नवरात्र उत्सव असं म्हणतो. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना करतात आणि या नवरात्रीमध्ये देवीपुढे आपण अखंड दीपसुद्धा लावतो बघा. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथ वाचन किंवा देवीची छान छान भजनं, स्तोत्रसुद्धा आपण म्हणत असतो या नवरात्रीच्या काळामध्ये. जसं की तुम्ही जाणता की आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणू रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी अर्ध अर्धपीठे अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. आणि येथे नवरात्रीमध्ये नऊ दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी चोळी, पिठामिठाचा जोगवा, ओटी अर्पण करतात आणि सुखाचं वरदान मागतात. तर या घटासमोर बसून उपासना करणाऱ्याचं मन शांत, प्रसन्न व स्थिर होतं आणि देवीचा त्या भक्तावर कृपासुद्धा होत असते. तसंच त्याला सुख, शांती आणि समाधान लाभतं. तर मैत्रिणींनो, या नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवी कशी प्रकट झाली हे सर्वात अगोदर पाहूया. देवी का प्रकट झाली आणि कशासाठी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथामध्ये जी गोष्ट सांगितली आहे ना, ती गोष्ट तुम्हाला मी या ठिकाणी थोडक्यात सांगते. तर पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवी देवता, ऋषीमुनी, साधू संत आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली. तेव्हा त्या देवांना महिषासूर राक्षसाचा फार राग आला आणि त्याच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रकट झाली होती. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं आणि त्याला ठार मारलं. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासूर मर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजे नवरात्र होय. तर या नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करायची असते.
तर या सेवा कोणत्या आहेत याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आज सर्वात महत्त्वाची देवीची ओटी आपण कशी भरावी आणि देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती आहे आणि देवीची ओटी कोण प भरू शकतं ही माहिती आता आपण पाहूयात. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम म्हणजे देवीची ओटी कोण भरू शकतं, तर देवीची ओटी कुमारिका सुवासिनी महिला भरू शकतात. तर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, किंवा पुरुषसुद्धा देवीची ओटी भरू शकतात. आता दुसरी गोष्ट ती म्हणजे ओटी भरण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे, तर आपण जेव्हा देवीला अर्पण करतो ना जी ओटी, त्या ओटीमध्ये आपल्याकडे जी साडी आपण घेतो ती सुती किंवा रेशमी कपड्याची असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. म्हणून आपण देवीच्या ओटी भरण्यासाठी जी साडी घेणार आहोत ती मुख्यतः सुती साडी घ्यायची आहे. साडी घ्यायची, नारळ घ्यायचा, शृंगार घ्यायचा देवीचा पूर्ण, वेणी, गजरा, खण, नारळ, खण घेऊ शकता किंवा ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही घेऊ शकता. नारळ घ्यायचा आहे, देवीच्या चरणावर अर्पण करायचा आणि तांदूळ घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर या सर्व गोष्टींबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शृंगार, पूर्ण शृंगारसुद्धा घेऊ शकता. तसंच एक सुपारी, एक हळकुंड, एक जायफळ, बदाम यासुद्धा पाच गोष्टी आणि एक वेलची हे सुद्धा आपल्याला ओटीमध्ये समाविष्ट करायचं आहे. तसंच आपल्या देवीला आवडतं असं लाल रंगाचं कोणतंही फूलसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा गजरा घेतला तरी चालेल. अशा प्रकारे ओटीचे सामान आपण अगोदरच तयार करून ठेवायचं आणि नंतर आपल्या घरामधल्या देवीची आपण ओटी भरू शकतो. किंवा आजकाल म ठिकठिकाणी मंडळं स्थापन झालेली आहे, तर त्या मंडळांमध्ये जाऊन, दुर्गा माता मंडळामध्ये जाऊन तुम्ही तिथे जाऊनसुद्धा दुर्गा मातेची ओटी भरू शकता. किंवा जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवतेची तुम्ही अष्टमीच्या दिवशी ओटी भरायची आहे. बघा, अष्टमीचा दिवस हा अत्यंत पवित्र दिवस, असा शुभ दिवस मानण्यात येतो. म्हणून या दिवशी आपण देवीची ओटी खणा नारळाने तसंच सुती साडी वगैरे घेऊन आपण भरायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावं व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला आपण भावपूर्ण प्रार्थना करावी. आता ही ओटी जेव्हा आपण भरत असतो बघा, तेव्हा सरळ जमिनीवर खाली बसून ओटी भरायची, उभं राहून कधीही देवीची ओटी भरायची नाही. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट ती म्हणजे साडी, खण नारळ देवीच्या चरणावरती आपण अर्पण करायचा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरायची. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर करतात. म्हणून आपण प्राधान्याने तांदळाचा ओटीमध्ये समावेश करायचा आहे. आता तांदूळ घेत असताना ते सहसा तुम्ही अख्खे तांदूळ घ्या, तुटलेले तांदूळ घेऊ नका, अख्खे तांदूळ घ्या. त्यानंतर देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावं आणि नारळ प्रसाद म्हणून आपण ग्रहण करू शकतो. बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर लाल रंगाची चुनरीसुद्धा तुम्ही दुर्गा मातेला ओटीमध्ये देऊ शकता. आणि जर जी साडी तुम्ही देवीला नेसवणार आहात, अर्पण करणार आहात, ती साडी तुम्ही स्वतः देखील वापरू शकता. आता आपण घरामध्ये जर आपल्या ओटी भरली कुलदेवतेची आपल्या, तर तेव्हा आपण काय करायचं आहे, ती साडी जी आपण ओटीसाठी ठेवलेली आहे ती साडी आपण स्वतःसुद्धा वापरू शकतो. त्याच्यानंतर आणि नारळ जो आहे त्याचा आपण प्रसाद म्हणून ग्रहण करावा आणि जे देवीचे शृंगाराचं साहित्य आहे ते आपण स्वतः वापरलं तरी चालतं. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये आपण देवीची शास्त्रोक्त पद्धतीने ओटी भरायची आहे. तर यामधून तुम्हाला समजलंच असेल की आपण कशा पद्धतीनं देवीची ओटी भरायची आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती करायची, भजन करायचं आणि म श्री भगवती मातेचं चिंतनसुद्धा करायचं. रोज देवीच्या मंगलमय अशा पूजन व आरती करताना सुगंधित गुगल गुगलचा दोन्ही वेळा धूप करायचा आणि यामुळं वातावरण शुद्धी व पवित्रता आपल्या घरामध्ये निर्माण होतं. म्हणून नवरात्रीच्या काळामध्ये आपण कुलदेवतेचे दर्शन अवश्य करावं. तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमचे जे काही कुलदैवत असेल त्यावेळी कुलदेवतेला जाऊन तिथे जाऊनसुद्धा तिची ओटी भरू शकता. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा कुलदेवतेची ओटी भरू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.